सो निसर्गातली कुठलीच वस्तू ऑन इट्स ओन ही कचरा नसते. म्हणजे कचरा ही कॉन्सेप्ट ही नैसर्गिक नाहीये.
ओके.
पण आपण माणसांनी ज्या वस्तू बनवल्या, ज्यात अनेक गोष्टी मॉडिफाय केल्या आहेत, म्हणजे जसं फॉसिल फ्युअल बाय प्रॉडक्ट्समध्ये आता खूप गोष्टी आपण बनवतो, सो त्याचा निचरा करायला किंवा त्याचा एंड ऑफ लाईफचा आपण विचार नाही केलेला.
हं.
प्लास्टिक हे नॅचरली ठेवलं तर ते डिग्रेड होऊ शकतं, त्याचे तुकडे होऊ शकतात, त्याचं इव्हेंच्युअली त्याचं मायक्रो प्लास्टिक होतं, पण ते डिकॉम्पोज होत नाही किंवा त्याची परत माती बनत नाही.
अच्छा. हं.
त्यामुळे ही एक सर्क्युलॅरिटी आता गरजेची आहे की आता हा जो ह्युमंगस आपल्याकडे waste चा प्रॉब्लेम आहे, कारण more than fifty percent of waste by volume by weight is organic waste.
हं.
एक मला वाटतं की ॲज अ कन्झ्युमर आपले उपाय वेगळे असू शकतात. म्हणजे if you ask me की आपण प्रत्येकाने ठरवलं तर घरोघरी सेग्रिगेशन ॲट सोर्स, म्हणजे ते एकत्र करून न टाकणं, पण एक लॉजिकल सेग्रिगेशन करणं आणि ते त्या त्या waste स्ट्रीममधनं जाणं पुढे, म्हणजे towards recycling. One thing is for sure की ग्रीन बिझनेसेस आयडेंटिफाय करून त्याच्यात इव्हन I would say की जीएसटी सारख्या ह्याच्यात तुम्ही काही रिस्पाईट देऊ शकलात की at least you know if you are doing something, you are creating a sustainable product.
आपण शिपिंग कंटेनर्स यांचा वापर ट्रान्सपोर्ट व्यतिरिक्त कधी ऐकला नसेल, पण त्याचा वापर फार्म हाऊस, किचन स्पेसेस व ऑफिस स्पेसेस याचाही होऊ शकतो. नमस्कार, मी कृष्णा पाठक आपलं न्यूज इंटरप्रिटेशनमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण भेटणार आहोत sonali phadke आणि धारा कबारिया यांना, ज्यांनी दोन दशकापासनं शंभरपेक्षा अधिक कंटेनर्स व दोनशे पन्नासपेक्षा मटेरियल्स व ऑब्जेक्ट्स वापरून विविध प्रकारचे प्रॉडक्ट्स आणि सोल्युशन्स तयार केले आहेत. आपण ही स्पेस खूप छान तयार केलेली आहे.
Thank you.
He space तयार करण्याची प्रेरणा आपल्याला कुठनं मिळाली?
सो स्टुडिओ अल्टरनेटिव्ह जी मुळात आमची कंपनी आहे, we have been working with reclaimed material किंवा आपण जे scrap essentially, may not garbage but scrap is what we been working with. आणि अनेक वर्ष आम्ही खूप गोष्टी गोळा करत राहिलोय, म्हणजे की हे इंटरेस्टिंग आहे, याचं काहीतरी होऊ शकतं. आणि याच्या आधी आम्ही अनेक रेंटेड प्लॉट्सवरती आमचा स्टुडिओ लहान मोठ्या फॉर्मॅटमध्ये होता. तेव्हापासून आम्ही खूप अशा ॲस्पिरेशनल गोष्टी की याचं काहीतरी होऊ शकतं आपल्या स्पेसमध्ये, असं सगळं कलेक्ट केलेलं. जेव्हा आम्ही ठरवलं की this is our final destination, की इथे आपण आपला एक स्टुडिओ एक बनवूयात, तेव्हा ते सगळं खूप कामी आलं. म्हणजे शिपिंग कंटेनर्स तर आहेच आहेत ह्या स्पेसमध्ये. त्या व्यतिरिक्त तू बघितलंस तर फ्लोरिंगच्या ज्या टाईल्स आहेत त्या जुन्या आहेत, किंवा आम्ही जे वॉल्स हे दारं खिडक्या हे जे कॉम्बिनेशन करून लावलंय ते जुनं आहे. There is lot of pallet wood, there is lot of इंटिरियरमधले जे एलिमेंट्स तू बघतोयस, फर्निचर किंवा डेकोर, हे सगळं काही ना काहीतरी आम्ही गोळा करत रिक्लेम्ड मटेरियल्समधनं बनवलेलं आहे. सो it took time, म्हणजे आमच्या टीमनीच हे सगळं तयार केलंय. सो आमची टीम जी बाकी आमचं कंटेनर्स आणि बाकी जे अपसायकलिंगचं काम करते, त्याच टीमकडनं आम्ही एक हळूहळू मध्ये वेळ काढत काढत आमची स्पेस तयार करू शकलो.
अपसायकलिंग आणि क्रिएटिव्ह रीयूज याबद्दल आपण काय सांगू शकता अजून?
सो मला वाटतं रिसायकलिंग हा शब्द सगळ्यांना खूप माहिती आहे आणि त्याचं एक लूजली तोच शब्द बऱ्याच वेळा वापरला जातो. म्हणजे essentially I would give an example की एखादं प्लास्टिकची बॉटल जी असेल, त्याचं तू रिसायकलिंग करतोस म्हणजे काय करतोस की त्या प्लास्टिकच्या बॉटल्स गोळा करून आपण एखाद्या युनिटला पाठवतो जिथे त्या वितळतात आणि त्यातनं नवीन प्लास्टिक बनतं.
हं.
So what we feel is की recycling should be one of the last options that we have. आपण एक जे मटेरियल तयार केलंय त्याचं जास्तीत जास्त वापर होईपर्यंत त्याचं पूर्ण म्हणजे मे बी the बाटली ही पाणी कॅरी करण्यासाठी बनली होती आणि त्याचं लाईफ शेल्फ लाईफ फार लहान होतं.
हं.
म्हणजे की आपण एक ते पाणी प्यायल्यानंतर तो कचरा झाला त्याचा लगेच. तर मुळात एकतर इथे क्वेश्चन झालं पाहिजे की लगेचच त्याचा कचरा न करता त्या वस्तूचं अजून काय होऊ शकतं. म्हणजे क्रिएटिव्ह रियूज ही कॉन्सेप्ट इथे येते की त्याचं रियूज म्हणजे काय, तर तू परत त्यात पाणी भरून तू पाणीच पिशील.
अच्छा.
पण क्रिएटिव्ह रियूज म्हणजे त्या बाटलीचं अजून काय होऊ शकतं, त्याचा एक फॉर्म आहे, त्याची फंक्शन्स आहेत, त्याचं काय माहिती ट्रान्सपरंट आहे, हलकी आहे, त्याला झाकण, लीक प्रूफ, या सगळ्या प्रॉपर्टीज वापरून तू काही वेगळं डिझाईन करू शकतोस का?
हं, हं.
आणि या पद्धतीच्या अप्रोचमधनं आपण जे ऑलरेडी मटेरियल तयार केलंय त्याचं लाईफ एक्सटेंड करणं. So in a way you are saving energy, you are saving a lot of transport आणि अदर फॅक्ट्स that come की रिसायकलिंगला जातं म्हणजे सुद्धा प्रचंड एक एनर्जी लागते. एखादी गोष्ट रिसायकल करण्याला प्रचंड एनर्जी लागते. इन्स्टेड आपण त्याचं रियूज वरती भर दिला तर that is a much greener action than recycling. So our philosophy has been reuse before recycling आणि creative reuse is what is upcycling, what we do here.
टाकाऊपासनं टिकाऊ ही कन्सेप्ट मुळात आपली आहे. याचा सर्क्युलर इकॉनॉमीशी कसा संबंध जोडला जातो?
एक आपण बघितलं तर अनफॉर्च्युनेटली ह्युमॅनिटीमध्ये आपण whatever we been creating, म्हणजे एक माणसानी जी कुठली वस्तू किंवा मटेरियल तयार केलं की प्लास्टिक हे नॅचरली अवेलेबल नाही आहे, ते आपण एक फॉसिल फ्युएल बाय प्रॉडक्ट आहे.
हं, हं.
सो निसर्गातली कुठलीच वस्तू ऑन इट्स ओन ही कचरा नसते. म्हणजे कचरा ही कॉन्सेप्ट ही नैसर्गिक नाहीये.
ओके.
पण आपण माणसानी ज्या वस्तू बनवल्या, ज्यात अनेक गोष्टी मॉडिफाय केल्यात, म्हणजे जसं फॉसिल फ्युएल बाय प्रॉडक्ट्समध्ये आता खूप गोष्टी आपण बनवतो, सो त्याचा निचरा करायला किंवा त्याचा एंड ऑफ लाईफचा आपण विचार नाही केलेला.
हं, हं. हं.
म्हणजे आता कुठलंही तू एक्झाम्पल घे की निसर्गात जरी पालापाचोळा पडला किंवा काही एक्सेस ऑर्गॅनिक मटेरियल जरी पडलं तर ओव्हर अ टाइम त्याचं खत होतं किंवा त्याची माती होते. त्यामुळे that is a closed system किंवा ती एक सर्क्युलर सिस्टम आहे ज्याच्यात कचरा बनत नाही.
हं.
सो एका ह्याचं आपण जे म्हणतो की आउटपुट आहे ते दुसऱ्या इनपुटचं ते खाद्य असतं. त्यामुळे you know food, there is no waste, there is food from one point to another.
हं, हं.
पण when we are talking about linear systems किंवा आपण एक क्रेडल टू क्रेडल हे जे आपण म्हणलं सर्क्युलर आणि क्रेडल टू ग्रेव्ह म्हणजे एखादी वस्तू तयार होते आणि त्याचा एंड ऑफ लाईफला we are taking it to its grave, that is a very linear system of things.
हं.
So आता आहे कसं की especially plastic, because it's one of the biggest problems in terms of materials, प्लास्टिक हे नॅचरली ठेवलं तर ते डिग्रेड होऊ शकतं, त्याचे तुकडे होऊ शकतात, त्याचं इव्हेंच्युअली त्याचं मायक्रो प्लास्टिक होतं, पण ते डिकॉम्पोज होत नाही किंवा त्याची परत माती बनत नाही.
अच्छा. हं.
त्यामुळे ही एक सर्क्युलॅरिटी आता गरजेची आहे की आता हा जो ह्युमंगस आपल्याकडे waste चा प्रॉब्लेम आहे किंवा आपण लँडफिल्स किंवा डम्पिंग किंवा रिसायकलिंग, एक दहा वीस टक्के गोष्टी रिसायकल होतात पण एमिशन्स असतात. सो पोल्युशनचे पण खूप प्रकार आहेत, म्हणजे लँड, वॉटर, एअर हे वेगवेगळ्या पोल्युशननी पण recycling is also not a very resolved solution.
हं, हं.
So what is the new way of looking at all this? म्हणजे आतापर्यंत आपण कुठेतरी कचरा करत आलोय आणि that cannot be a way of life.
हं.
म्हणजे आता हा problem is in your face, म्हणजे क्लायमेट चेंज आणि इतर विषय सुद्धा याचं कुठेतरी one of the major reasons is the way we are using our resources and not taking care of it.
हं.
त्यामुळे एक सर्क्युलॅरिटी आणि त्यातनं एक circular economy I would say is a thing where ह्या सगळ्याला एक इकॉनॉमिक जोर लागेल. म्हणजे आतापर्यंत प्रत्येक गोष्ट जी क्रिएट होतीये ही बाजारातनच पुढे पुढे जाते. म्हणजे तू काहीही विकत घेतलंस तरी तू ऑनलाईन विकत घे किंवा दुकानातनं विकत घे, it is made somewhere.
हं.
त्याच्यानंतर ते ट्रॅव्हल होऊन आपल्याकडे डिस्ट्रीब्युशन नेटवर्कमधनं शॉप्सपर्यंत येतं. त्याच्यानंतर ते पुढे आपण वापरल्यानंतर आपण कचऱ्यात टाकतो. सो आता त्याच्या पुढे याला धक्का देणं एक लॉजिकली की एक सिस्टमॅटिकली ह्या वस्तूचं टाकल्यानंतर काय झालं पाहिजे आणि त्याला एक कुठून तरी इकॉनॉमिक्समध्ये आपल्याला बांधायला लागेल की त्याला व्हॅल्यू द्यायला लागेल त्या वस्तूला, नाहीतर मग तो कचरा रस्त्यावरती आपल्याला दिसतोय.
हं. ओके. हं.
So we have to think from principles of circular economy so that this all becomes it it should move in a loop आणि then we eliminate the concept of waste. म्हणजे waste काहीच नाहीये, प्रत्येक गोष्ट एक रिसोर्स आहे असं आपण बघू शकलो तर मग हा प्रॉब्लेम आपला एका वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह होतो.
हं. हं. अशी एक ग्रीनर इकॉनॉमी तयार करण्यासाठी सरकार, मोठ्या कॉर्पोरेट्स व सामान्य जनता यांनी एकत्र येऊन काय करायला हवं?
एक डेफिनेटली I feel आता त्याच्यावरती बराच जोर पण आहे. म्हणजे ईपीआर सारखे लॉज येत आहेत की extended producer responsibility, where manufacturers have to take charge of their own waste or things that they are creating as by products. म्हणजे जगात आत्ता seventy percent waste is packaging waste, त्यामुळे एक त्याच्यावरती एक वेगळा अप्रोच. सो एक मला वाटतं की ॲज अ कन्झ्युमर आपले उपाय वेगळे असू शकतात. म्हणजे if you ask me की आपण प्रत्येकाने ठरवलं तर घरोघरी सेग्रिगेशन ॲट सोर्स, म्हणजे ते एकत्र करून न टाकणं पण एक लॉजिकल सेग्रिगेशन करणं आणि ते त्या त्या waste स्ट्रीममधनं जाणं पुढे, म्हणजे towards recycling.
हं.
So as a consumer आपण शंभर टक्के एकतर म्हणजे घरातल्या घरात कंपोस्टिंग करू शकतो, कारण more than fifty percent of waste by volume by weight is organic waste.
हं.
So आपण मुळात ऑर्गॅनिक waste ची स्ट्रीम बाजूलाच काढली त्या कचऱ्यातनं.
हं.
मग आता बऱ्याच वेळा स्टाईल कशी आहे की घरातला सगळा कचरा एखाद्या प्लास्टिकच्या बॅगेत टाकून तो असं म्हणजे बांधून बिंधून आपण फेकून देतो. So it is not easy to handle that waste. So instead locally if all of us practice composting where we stay, तर तो एकतर तो स्ट्रीम कम्प्लिटली त्यातनं बाहेर येतो. उरला मग ड्राय waste चा प्रकार. आता ड्राय waste मध्ये खूप प्रकार येतात, म्हणजे ई waste पासून ग्लास असेल, मेटल असेल, प्लास्टिक असेल. सो त्यातलं बऱ्यापैकी जे रिसायकलेबल आहे ते भंगारात जाणं आणि कचऱ्यात न जाणं.
हं.
म्हणजे ते आपल्याला थोडे एफर्ट्स लागतात, कारण आता आपल्याला खूप सोपं झालंय की मी एक एका कचऱ्या पेटीत सगळं टाकू शकते, टाकू शकतो.
हं, हं.
त्यामुळे ते आपल्याला एफर्ट्स <laughs> एक ती ॲडिशनल थोडं हे घेणं गरजेचं आहे की हे कमीत कमी गोष्टी लँडफिलला जाव्यात, जास्तीत जास्त गोष्टी आहेत आत्ताच्या सिस्टममध्ये त्यात तरी आपण घुसवाव्यात.
हां.
Wherever recycling is possible, we should recycle.
हं, हं.
At the same time आपण गव्हर्नमेंट किंवा कॉर्पोरेट्स या अँगलनी विचार केला तर we need better systems of how things are created आणि मोर रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे आता कन्झ्युमरवरती रिस्पॉन्सिबिलिटी ढकलणं खरं तर चुकीचं आहे, की एक तुम्ही समजा एक कोणी चॉकलेट, बिस्किट किंवा चिप्स बनवता एक मॅन्युफॅक्चरर, शॅम्पूज किंवा आपण काय आपले F M C G products बघितले, तर ते जे waste तयार होत आहे त्याची जबाबदारी ही कन्झ्युमरची नसून ती त्या प्रोड्युसरकडे शिफ्ट झाली पाहिजे, because they know what the material is and they should take the responsibility of getting rid of it in a even in a circular economy.
हं. ओके. okay.
समजा आता आहे कसं की एन्व्हायरमेंटल कॉस्ट ही कुठल्याच आपल्या वस्तूची आपण त्याच्यात पकडत नाही. म्हणजे मॅन्यु we are trying to maximize our profits by externalizing these cost.
हं, हं.
म्हणजे की हे मी टाकू शकते, हे आत्ता ह्याला कॉस्ट नाहीये, सो त्याची कॉस्ट कुठेतरी त्या मटेरियलमध्ये बिल्ड व्हायला लागेल. म्हणजे आत्ता जे आपलं प्रॉफिट मेकिंग मशीन आहे सगळं, त्यात कुठेतरी आत्ताच्या वे ऑफ लाईफमध्ये लोकांना आवडत नाहीये, but that is the only way to look at it, की एक त्याचं निचरा होणं, त्याचं पुढे काय मी रिस्पॉन्सिबिलिटी डिस्कार्ड करू शकतो, हे त्या ह्याच्यात इनबिल्टच पाहिजे त्या सिस्टीममध्ये.
हं. हं.
आणि ही जबाबदारी definitely should come top bottom, म्हणजे गव्हर्नमेंटल लॉज रेग्युलेशन्स पासून corporates are creating should take responsibility for it.
ओके. अच्छा. आपण जसं म्हटलात, की waste रिस्पॉन्सिबिलिटी ही मॅन्युफॅक्चररकडे जायला हवी. सरकारने ईपीआर याच्यासारखे किंवा त्यांच्या व्यतिरिक्त आणखी काही नियम काढलेले आहेत, की जे मॅन्युफॅक्चरर्सना कंपल्सरी करतात waste रिडक्शन चांगलं करण्यासाठी?
सो बऱ्याच आता इव्हन आपण बघितलं तर इंटरनॅशनली ऑल्सो म्हणजे युएन लेवलला पण खूप अग्रीमेंट्स होत आहेत, where every country also has their targets की waste कमी करणं, म्हणजे not just मटेरियलवाला waste पण emissions end of the day.
हं. हं.
So everybody has taken those targets, पण ते आपण ट्रान्सलेट कसं करतोय हे प्रत्येक देश कदाचित वेगवेगळं हँडल करतोय. सो त्याच्यात थोडं आपल्याला लिगॅलिटीजमध्ये पण जायला लागेल की how these are happening.
हं.
पण सी एस आरमधनं पण काही कंपन्या प्रयत्न करतायत की एक through C S R initiatives whether they can look for solutions and they can fund solutions which can be locally then managed. So I think it's a very unorganized way of doing things right now, in a way where everybody right now is figuring out solutions.
हं, हं.
तर तयार आत्ता असं काही असेल तर असं नाहीये. म्हणजे ज्या सिस्टम्स नोन आहेत की recycling has been around since seventies for example, so ते एक नोन आहे, ते सगळेजण की रिसायकल करा, रिसायकल करा.
हं.
पण मग आपण म्हणजे अनेक वेळा लोकं म्हणतात की रिसायकलिंग हा इतका समजा आपण आजार आजारासारखं आहे की त्याला एक क्रोसिनची गोळी घेऊन तो आजार बरा होणार नाही.
हं, हं.
कॅन्सर हा क्रोसिननी बरा होणार नाही. इतक्या स्केलचा तो मोठा आत्ता प्रॉब्लेम आहे waste चा. त्यामुळे recycling is maybe like taking a Crocin for a huge illness that you have. So it is really not a solution. पण I think we need more funding towards finding solutions also. की एक अ, लहान म्हणजे शाळेतल्या प्रोजेक्ट्स, कॉलेजच्या प्रोजेक्ट्सपासून स्टार्टअप्स, म्हणजे स्टार्टअप इकोसिस्टम आपल्याकडे फार मोठी आहे. म्हणजे त्याच्यात काही ॲडव्हान्टेजेस मिळणं, की या विषयांमध्ये लोकं कोणी काही काम करत करत असतील waste मॅनेजमेंटमध्ये तर त्याला एक थोडा पुश मिळणं आणि probably E P R, C S R आणि यू एन गाईडलाईन्सच्या ह्याच्यात राहून, स्ट्रक्चरमध्ये राहून अजून सोल्युशन्स बघणं.
हं. अच्छा. अपसायकलिंग आणि क्लायमेट चेंज याच्यात मला तरी वाटतं की भारत बराच मागे आहे युरोप आणि नॉर्डिक कंट्रीजपेक्षा. तर मला विचारायचं असं आहे की गव्हर्नमेंट्सनी असे काय रेग्युलेशन्स आणखी आणले पाहिजे की ज्याची कमी आपल्याकडे आहे आणि बिझनेसेस अजून काय बिल्ड होऊ शकतात त्यांच्या around?
One thing is for sure की ग्रीन बिझनेसेस आयडेंटिफाय करून त्याच्यात इव्हन I would say की जीएसटी सारख्या ह्याच्यात तुम्ही काही रिस्पाईट देऊ शकलात, की at least you know if you are doing something, you are creating a sustainable product.
हं.
आता आहे कसं तू म्हणलंस की फॉर एक्झाम्पल मी एक लॅम्प केला, तर त्या लॅम्पला मला कॉम्पिटिशन हे रेग्युलर मार्केटमध्येच आहे. म्हणजे because it is sustainable, I am not getting any advantage, whereas my challenges are multifold.
हं, हं. हं.
की मी काहीतरी कुठनं तरी भंगारातनं गोळा करतेय, मी त्यातनं एक प्रचंड डिझाईन आणि लेबर एफर्ट्स लावून काहीतरी बनवतेय आणि ते माझं मी एखादा चायना प्रॉडक्ट असेल, लोकल प्रॉडक्ट असेल जो एक रेग्युलर पद्धतीने बनलाय आणि आपला प्रॉडक्ट, हे सगळे end of the day it is a very cost sensitive thing that comes to the user or the buyer.
हं. हं, हं.
So अशा ठिकाणी कुठेतरी ग्रीन बिझनेसेस जे इनिशिएटिव्ह आहेत त्यांना एक एक्स्ट्रा ॲडव्हान्टेज मिळालं तर I think it would go a long way. It is a motivation where in terms of taxation किंवा इतर काही आपल्याला कंप्लायन्सेसमध्ये थोडी शिथिलता देता आली तर हे गव्हर्नमेंट साईडनी I always feel that would help more people get into it.
हं.
But if you ask me for more people to get into it, you need some motivation apart from just की मला ह्याच्यात ग्रीन बिझनेसमध्ये काहीतरी करायचंय किंवा मला काहीतरी चांगलं करायचंय.
हं.
ह्याच्या व्यतिरिक्त कुठनं तरी एक इकॉनॉमिक पण मोटिवेशन मिळावं लागेल हे मोठं व्हायला.
एक मटेरियल वापरूनही त्याच्यात बिझनेस होऊ शकतो. तर तुम्ही दोनशे पन्नास पेक्षा जास्त मटेरियल्स आणि ऑब्जेक्ट्स वापरलेले. तर तुम्ही तुमच्या काही स्टोरीज सांगू शकतात किंवा अनुभव सांगू शकतात.
So lot of times our clients have been my of course individuals and corporates आणि अ, बऱ्याच वेळा एक काहीतरी कनेक्शन इमोशनल असतं.
हं.
म्हणजे एस्पेशली जेव्हा इंडिव्हिज्युअल्स येतात तेव्हा की माझ्या आजीचं, पणजीचं किंवा हे आमच्या घरात मी एक समजा एक दरवाजा होता लाकडी, तो त्यांचा जुन्या वाड्याचा एक दरवाजा होता आणि तो एक शेवटची एक मेमरी होती त्या घराची.
हं.
पण तो दरवाजा नवीन फ्लॅटमध्ये वापरणं शक्य नव्हतं. तर मग त्याचं काय करता येईल? सो त्याचं एक डायनिंग टेबल केलं फॉर एक्झाम्पल किंवा असे जुने शँडेलियर्स किंवा असं जुन्या वास्तूंमधनं लोकं प्रिझर्व्ह करतात, पण नवीन ह्याच्यात ते ॲप्लिकेशन त्यांना जमत नाही.
हं.
So but people preserve a lot of things that have emotional value.
And lot of our projects have been about converting them into something which is new and desirable for the next generation.
हं, हं.
So तसे प्रोजेक्ट्स बऱ्यापैकी झालेत. काही प्रोजेक्ट्स आमचे कॉर्पोरेटचे झालेत, ज्यांनी त्यांचंच स्क्रॅप आम्हाला दिलंय आणि त्यातनं काही वस्तू बनवून आम्ही त्यांना त्यांच्याच स्पेसमध्ये परत करून दिल्या आहेत.
हं, हं.
म्हणजे त्याच्यात काही एक ऑटो कंपनी होती, त्यांच्या टायर्स आणि इतर काय बॅरल्स, पॅलेट वूडपासून त्यांना फर्निचर करून दिलं.
हं.
एक कंपनी ज्यांचं ऑफिस आम्ही पूर्ण त्यांचं जुनं फर्निचर त्यांनी आम्हाला दिलं, ते आम्ही रिपेअर आणि रिफर्बिश करून त्यांना परत दिलं. सो त्यांच्या त्या सस्टेनेबिलिटी गोल्समध्ये, म्हणजे corporates also have their own sustainability goals, त्याच्यात पण त्यांना ते एक शोकेस करता आलं की आम्ही नवीन फर्निचर न घेता आमचंच जुनं फर्निचर आम्ही रिवॅम्प करून आमच्याकडे परत बसवलंय. So in a small way, I would say what we are trying to do here at the studio, we want to open up this space that we have over here आणि we want to invite people, individuals especially.
अच्छा. हं.
आता आम्ही ग्रुप्स आणि ह्याच्यात लोकांना जास्त ओपन करतोय ही आमची जागा. सो तो एक पण एक अप्रोच आहे की इथे येऊन लोकांनी एक्सपिरियन्स घ्यावा काहीतरी बनवण्याचा. So we will be opening up our scrap library and we invite people to come initially in groups, because for us right now ते हँडलिंग करणं सोपं आहे. सो ह्या वर्षी आमचं टार्गेट आहे की we will invite groups or corporates, म्हणजे even people can come as friends groups or corporate groups and be a part of this experience. So ह्या स्पेसमध्ये आता आम्ही सुरुवात करताना तीन पद्धतीचे वर्कशॉप्स अनाऊन्स करतोय. एक म्हणजे रेग्युलर स्टुडंट व्हिजिट्स, ज्याच्यात म्हणजे शाळा कॉलेजच्या मुलांना एका एज नंतर की जस्ट टू इन्स्पायर देम की आपण जे त्यांना टिपिकल टाकाऊतनं टिकाऊ किंवा कचऱ्यातनं कला किंवा असे विषय जरा क्लिशेड वाटणारे पण एक इंट्रोड्यूस केलेले असतात.
हं, हं. हं, हं.
सो एका वेगळ्या स्केलला त्यांना बघता येईल की what we have been doing in terms of actually creating solutions.
हं.
एक आम्ही ग्रुप व्हिजिट्स एनकरेज करतोय, म्हणजे if people come as friends, family, वेगवेगळ्या कॉम्बिनेशननी एका एज ग्रुपच्या पुढे सगळेजण तुम्ही एकत्र आलात तर we can design workshop for you as a group.
हं.
आणि third is corporate workshops, especially ज्याच्यात ज्याच्यात आम्ही थोडं टीम बिल्डिंग अँगल किंवा you know एक एकत्र तुम्ही रोज कामं करता पण इथे येऊन तुम्ही एक वेगळा एक्सपिरियन्स घ्या आमच्याबरोबर एक दिवस आणि काहीतरी क्रिएट करून आमच्याबरोबर इथून बाहेर पडा, अशा पद्धतीने.
हं, हं.
सो ह्या तीन पद्धतीच्या ग्रुप्सना आता आम्ही वी आर इन्व्हायटिंग.
हं.
आणि the if you ask me, the uniqueness would be how they will approach the design process. हे त्यांना सगळं शिकवलं जाईल ह्या सगळ्या ह्याच्यात की तुम्ही फक्त काहीतरी करणार नाही आहात, तर ह्या स्पेसमधनं इन्स्पिरेशन पण मिळेल आणि डिझाईनचे जे बेसिक्स आहेत, जे धारा तुम्हाला अजून डिटेलमध्ये सांगेल की how we are approaching this whole process in a very design oriented way for disassembly or reuse, that will be one of the takeaways.
ओके. हं, हं.
Hi ma'am. Can you tell us more about this workshop?
Right. So uh, this uh, space that we are sitting in, initially it was our shop floor, but this year we are converting this space into the workshop where we will invite uh, various groups uh, who are coming and visiting uh, studio. They will also, they can come here and uh, experiment with their hands-on activities. They will uh, maybe make some uh, kind of uh, products out of discarded materials. And what you see behind is our scrap library, which is a collection of discarded materials which are cleaned, segregated and stored. So some of the materials that uh, groups will use will also be from the library that we have. So this is kind of a, like a, uh, library which is indicative. We also have a lot of scrap stored uh, for uh, in numbers, which can be used by these two uh, you know individuals who are coming to experiment with us. So that's the point of having this space.
Hmm. Let's go back to the start. How did you start the Studio Alternatives?
Right. So uh, Studio Alternatives also comes uh, from the research that uh, I did from my master's uh, uh, program, which was alternative use of materials in design. So the whole concept stayed with me, and idea was to start a studio where we will find alternatives, especially alternatives uh, to the materials that we are using. And that's how we started uh, the studio. And main objective was the studio of uh, was uh, to use as many discarded materials, Uh, use them and uh, basically uh, do a creative reuse and put them in the mainstream solutions. I come from a design background, so initial uh, all our uh, solutions were interior uh, and product and furniture based. And we did uh, that for f- almost four to five years uh, till uh, we've had our first project into containers.
Hmm.
And that was uh, the creating a living space out of used shipping containers. And that's how we also got into the containers. So today's Studio Alternatives, what you saw, has two major uh, type of works that we do. Uh, we create container uh, spaces from used shipping containers, and we also do a lot of upcycle projects, uh, which are made from reclaimed or discarded materials.
Can you tell us more about container? What was the idea behind those?
So container architecture is not something that we invented or it's a new idea. Uh, container architecture is something we studied while I was in my college, and uh, it is also a, a practice uh, uh, mainly out of India or Western countries since nineteen seventies or be before that as well.
Okay.
So it's a new, not a new idea, but uh, for us, uh, because we were looking at reuse, uh, it was a very uh, indicative or a pro prominent idea that we wanted to Uh, start working with uh, when we were, uh, you know, uh, in, in I think almost two thousand fourteen was some somewhere where we thought of uh, getting into uh, this area.
Mm-hmm.
So container, uh, architecture is, as I said, practiced well, but for us, we decided to make it, uh, more as a ready-made space. So we are kind of, uh, modifying these container to create living spaces, but they are made at our workshop, create, uh, spaces with that, and we install. So it's also one step further towards more sustainable, uh, architecture, that it's ready-made space, it's dry construction, and we are using discarded containers.
Hmm.
So it has like multiple layers, uh, to the you know sustainability what we are trying to create here with containers.
Okay. As you said, containers were introduced in two thousand fourteen and you started Studio Alternatives in two thousand ten. What were the challenges you faced initially?
So initially, I think in two thousand ten, upcycling was the word which nobody knew, that which is very popular now.
Hmm.
And, uh, even, uh, like people were trying to find solutions for with waste, but upcycling and creative reuse was very new. Doing that in a mainstream, uh, projects was like really, really challenging. Uh, there were, uh, resistance to people who wanted to use or create solutions with something which was waste before. It's still there, but I think times are changing. So there are more people who are receptive to the ideas of, uh, having waste, uh, as a new material and having those products in their lifestyle. So that was the major challenge. Uh, though there is one other, uh, challenge that we faced was having, uh, creating these pro uh, projects with a regular contractor or regular systems. Basically, execution was also the challenge for us, because if you see uh, regular, let's say if it's an interior design project, regular contractor would not like to work with the discarded material because it comes with its own challenging, like, uh, different sizes and a lot of different processes to be used and even the tools and techniques.
Hmm. Right. Hmm.
So we had to start our workshop, and that was our kind of a turning point, that we had to hire our own, uh, team who would be open to work with these kind of materials and slightly not very, uh, simpler or linear processes.
Hmm.
You have to experiment, and that also was a base to our studio, which is still today, is experimentation. When we want to work with the waste, we will have to kind of experiment, learn about its property and materials, and then only you can Uh, transform those objects to something else.
Hmm.
That also is a part of kind of what we are trying to transfer our knowledge of these things which we did to the new, uh, in, you know, interested people who want to know more about this or learn about this through our workshops.
Hmm. It's not easy to build something from scrap itself, and giving it a beautiful design, it's very difficult. So please tell us more about the creative reuse of materials and objects.
Right. So, uh, basically, uh, the base to, uh, working with, uh, waste is understanding the waste, because what we feel waste which has no value is not actually true. Every material we feel has a value, and that's why that's why it's not waste and it's a scrap or anything else.
hmm.
So, uh, what first thing, uh, which anybody has to understand is anything that you feel it is a waste, but it has value.
Hmm.
So we, uh, when we work with any product or materials which are discarded, first thing is what is the value that we have to identify it.
hmm.
So we learn about its properties and its behavior, what state it has come to us, because it's not come as a new material, it has wear and tear.
hmm.
So to understand all that, uh, to identify what property you can convert it into. Because let's say if there is a material which is translucent, then we can think of lamps. If it's something strong, we can think of wall.
hmm.
So what are these properties? And that is the base to understanding when we talk about working with waste. And then try out, work out, and then detail out. Detailing is another part which is very, very main part of a design.
Hmm.
Uh, designing from waste is detailing, because there is no standard things how we learn from working with wood or metal. There are processes which I learned.
Right. Hmm.
Here you have to figure out which screw is gonna work, if it is nut bolt or rivet, what are the tools you will have to work and which will work with those kind of waste. How will you cut a motherboard which has a plastic and metal both?
Hmm.
So these are the things that you have to actually learn before you start working with waste. And, uh, what we are trying to do with our workshops also, that we tra- transfer this our uh, experience, more than a knowledge, it's an experience that we have gained, and share with as many people as we can.
hmm.
So there is a further takeaway from there. So definitely it's a, what we are going to talk here is working with, uh, discarded materials. But there's one other step or one other, uh, objective that we have in our mind, which is not only learn how to make things out of waste, but also Uh, like change people's behavior towards waste, that there is a value.
hmm.
So when you are, you are not going to create lamps every day for all the items that you are, uh, you know, discarding or something new, but you, you change your behavior towards waste. You change your relationship with waste so that you discard it differently.
hmm.
You will put some extra time to collect your milk packets and give it to Radiwala instead of daily throwing it in the dustbin.
Hmm.
So when you experience something, designing or doing something with waste, you yourself is thinking there is a value in this, so there is a value in anything that you are throwing.
Hmm.
So this is the message that we want to deliver. And, uh, there's one last point, not the least, is, uh, when we are talking up to younger minds, people who are going to create our future, there is something we are, uh, trying to talk about what to do with waste. But at the ta- same time, we want to talk about how to design or create which will not create waste.
Hmm.
So there are subjects like, uh, design for reuse, design for disassembly. Like we are talking about recycling is our last resource, but there are so many products that we are designing today which cannot be recycled for the reason that too many different materials are joined together.
So if we design for disassembly, if the phone is designed for disassembly, there are new concepts which are coming, especially in Western countries, that these are the concepts we try to, you know, talk about to the audience that is coming to Studio Alternatives, that how we design for disassembly, how we design for reuse. So there is a second use. If packaging is a short life product, if we create a, let's say, lamp out of the packaging material, so then you are extending the life, what Sonali was mentioning.
हम्म.
So these are the concept which is before creating the waste and think of waste.
Right.
So that is what we are kind of trying to convey here.
तर आज आपण ऐकली धारा कबारिया आणि sonali phadke यांची स्टोरी. त्यांनी स्टुडिओ अल्टरनेटिव्हजला कशी सुरुवात केली, सुरुवातीला काय चॅलेंजेस फेस केले व त्यानंतर कंटेनर्स सारखे वेगवेगळे मटेरियल्स वापरून कसे युनिक आणि चांगले प्रॉडक्ट्स निर्माण केले. त्यांच्याबद्दल आणखी जाणून घेण्यासाठी खालील दिलेल्या लिंकवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.